सिडको परिसरामध्ये धार्मिक कार्यक्रमांनी दत्त जयंती साजरी करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सर्वीकडे असा जयघोष करण्यात आला. नवीन Nashik सिडकोमधील दत्त मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. फुलांनी आकर्षक सजावट करण्यात येऊन नवीन Nashik Ambad police station, Swami Vivekananda Nagar, Indiranagar, Rajivnagar, Raninagar, Pathardi गाव या परिसरामध्ये हजारो भाविकांनी श्री दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. अंबड पोलीस ठाणं या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी श्री दत्तपूजन करून महाप्रसादाचं आयोजन केलं. परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त मित्र मंडळानं श्री दत्त जन्मोत्सव, सत्यपूजन, महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली. महाप्रसादाचे यावेळी मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.